नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महापारेषण कंपनीमार्फत जे आहे छत्रपती संभाजीनगर अंतर्गत Thaptitanda या ठिकाणी जे आहे शिकाऊ उमेदवारांसाठी ही भरती निघालेली आहे. यामध्ये अप्रेंटिसची ही भरती आहे एका वर्षाच्या कालावधीसाठीची. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया या संदर्भात अधिक अशी माहिती. तर मित्रांनो, तुम्हाला यामध्ये दोन पद्धतीने अर्ज करायचा आहे, एक आहे ऑफलाईन आणि एक आहे ऑफ ऑनलाईन. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी पोर्टलचं नाव दिलं आहे apprenticeship India dot G O V dot in. या पोर्टलवरती तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस राहणार आहे. परंतु यासाठीची ऑनलाईनची जी लिंक आहे ही अजूनपर्यंत ॲक्टिव्हेट करण्यात आलेली नाही. त्यामुळे येथे जे आहे वरती जे आपलं पेजमधलं जे हेडर आहे या ठिकाणी एक संपर्क क्रमांक दिलेला आहे. या संपर्क क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करून तुम्हाला त्यांना सांगायचं आहे की लिंक ॲक्टिव्ह करा. त्यानंतर जेव्हा लिंक ॲक्टिव्ह होईल तर मित्रांनो, मी तुम्हाला त्याची डायरेक्टली अप्लायची लिंक प्रोव्हाइड करून देईल. यामध्ये जे आहे तुम्हाला ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर त्या ऑनलाईन अप्लाय केल्याच्या प्रतीचा जो आहे एक स्क्रीनशॉट किंवा एक पी डी एफ सेव्ह करून घ्यायची आहे आणि आवश्यक त्या कागदपत्रासह संबंधित ठिकाणी जे आहे तुम्हाला पाठवायचं आहे. तर ऑफलाईन पद्धतीने जो काही तुम्ही अर्ज भरून पाठवाल तर त्यासाठीची शेवटची तारीख ही दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस त्यांनी दिलेली आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन या ट्रेडच्या एकूण आठ रिक्त जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यासाठीचा एस्टॅब्लिशमेंट कोड त्यांनी दिलेला आहे E zero five two zero two seven double zero three seventy four. या कोडवरती जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करणे गरजेचं आहे. ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर त्याची प्रत व आवश्यक त्या कागदपत्रासह खालील पत्त्यावरती तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स पाठवणे गरजेचं आहे. जर रहिवासी उमेदवार असाल तर डायरेक्टली सुद्धा कार्यालयामध्ये तुम्ही नेऊन देऊ शकता. आता इथे दिलं आहे कार्यकारी अभियंता चारशे केव्ही ग्रहण केंद्र विभाग Thaptitanda महापारेषण जुने पॉवर हाऊस जुबली पार्क छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे आहे अप्रेंटिससाठी तुम्हाला ऑफलाईन अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. मित्रांनो, इथे दिलं आहे की सोबत शिकाऊ उमेदवार भरतीकरिता अनुसारित येणारी पद्धत आणि अटी व फॉर्म त्यांनी इथे दिला आहे, परंतु हे जे ॲडव्हर्टाइजमेंट आहे त्यांनी चुकीने फक्त एकाच पेजची अपलोड केलेली आहे. त्यामुळे या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्हाला त्यांना कॉन्टॅक्ट करून या संदर्भात जो आहे ऑफलाईन अर्जाचा नमुना आहे जो पुन्हा त्यांना ॲडव्हर्टाइजमेंट रिअपलोड करायला सांगायचा आहे. किंवा जर तुम्हाला हा अर्जाचा नमुना जर लागत असेल तर मित्रांनो, या अंतर्गत म्हणजे महापारेषण अंतर्गत लेटेस्टमध्ये दोन ते तीन रिक्रुटमेंट निघालेले आहे अप्रेंटिसच्या सर्व ठिकाणी जे आहे त्यापैकी तीन पैकी दोन ठिकाणी जे आहे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने त्यांनी अर्ज मागवलेले आहे. तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर अंतर्गत जे चाळीस जागाची अप्रेंटिस भरती निघालेली आहे त्या ठिकाणचा जी काही जाहिरात आहे त्यामध्ये तुम्हाला अर्जाचा नमुना मिळून जाईल. तो अर्जाचा नमुना घेऊन सुद्धा तुम्ही या ठिकाणी भरू भरून जे आहे पाठवू शकता, कारण त्या अर्जाच्या नमुन्यावरती कार्यालयाचं नाव दिलेलं नाही, त्यामुळे या ठिकाणी सुद्धा तो अर्ज गृहीत धरला जाऊ शकतो, कारण जे आहे कंपनी सेम आहे महापारेषणची आणि लोकेशन सुद्धा जवळपास सेम आहे. छत्रपती संभाजीनगर अंतर्गतच ही भरती निघालेली आहे. तर एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे Thaptitanda या ठिकाणी जे आहे, जर तुम्ही इच्छुक असाल अप्रेंटिस करण्यासाठी तर जरूर अप्लाय करा. अप्लाय लिंक सुद्धा त्यांना ऍक्टिव्ह करायला सांगा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर अप्लाय करता येईल आणि त्यासाठी आवश्यक त्या कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी पाठवता येईल. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. खाली डिस्क्रिप्शनला मी आर्टिकलची लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तसेच अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल किंवा व्हॉट्सअप चॅनलला जॉईन किंवा फॉलो करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.